हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज ना आपण गव्हाच्या पिठाचे पौष्टिक असे लाडू कसे बनवायचे हे पाहणार आहोत. तुम्ही तुमच्या मुलांना काहीतरी पौष्टिक देण्यासाठी इच्छुक असाल तर अशा पद्धतीचा लाडू एकदा ट्राय करून पहा. खूप हेल्दी असे हे लाडू तयार होतात. तर हे लाडू कसे बनवायचे हे पाहण्यासाठी हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की पहा. तर या इथे मी एक जाडबुडाची कढई घेतलेली आहे आणि तीन ते चार चमचे तूप आपल्याला ॲड करायचं आहे. तर हे लाडू बनवण्यासाठी या इथे मी गीर गाईचं तूप वापरलेलं आहे. तुमच्याकडे कोणतं तूप अवेलेबल असेल ते तूप तुम्ही या इथे वापरू शकता. तर तीन ते चार चमचे तुपामध्ये आपल्याला आपला जो खाण्याचा डिंक असतो तो डिंक तळून घ्यायचा आहे. तर या इथे दोन चमचे मी डिंक घेतलेला आहे आणि हा जो डिंक आहे तो तुपामध्ये व्यवस्थित असा फुलवून घ्यायचा आहे. सपोज एखादा जरी तुकडा कच्चा राहिला तर तो आपल्या दाताखाली येतो, आपल्या दातांना इजा होऊ शकते. म्हणून हा जो डिंक आहे तो पांढरा शुभ्र असा होईपर्यंत आणि व्यवस्थित असा फुलेपर्यंत तो तुपामध्ये भाजून घ्यायचा आहे. डिंक फुलल्यानंतर तो अशा पद्धतीने साईजमध्ये डबल होतो आणि त्याचा जो कलर आहे तो पांढरा असा होतो, तेव्हा आपला जो डिंक आहे तो भाजला गेला आहे असं आपण समजू शकतो. तर तेलातून मी हा जो डिंक आहे तो काढून घेतलेला आहे. त्यानंतर याच कढईमध्ये आणि याच तुपामध्ये मी काही ड्रायफ्रूट्सही भाजून घेणार आहे. तर आपल्या मुलांनी काहीतरी हेल्दी खावं असं प्रत्येक आईला वाटत असतं. मग तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स या इथे वापरू शकतात. या इथे दहा ते बारा काजूचे तुकडे मी घेतलेले आहेत आणि काजूंचा जो कलर आहे तो चेंज होईपर्यंत आपण काजू भाजून घेणार आहोत. तर त्यानंतर मी या इथे बदामही या तुपामध्ये भाजून घेणार आहे. तर सात ते आठ बदाम या इथे मी भाजून घेते. तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स या इथे वापरू शकता. काजू, बदाम, पिस्ता, अक्रोडही तुम्ही या इथे वापरू शकता. माझ्याकडे काजू आणि बदाम अवेलेबल होते. बदाम जास्त आपल्याला भाजून घ्यायचा नाही, त्याचा कलर हलकासा चेंज झाला की तो भाजला आहे असं आपण समजू शकतो. तर तुपामध्ये भाजून घेतलेले ड्रायफ्रूट्स आणि डिंक आपल्याला एकत्रित मिक्स न करता सेपरेट असे थंड होण्यासाठी साईडला ठेवून द्यायचे आहेत. त्यानंतर त्याच तुपामध्ये मी स्वच्छ चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. या इथे मी आपला जो नॉर्मल गहू असतो त्याच गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे खपली गव्हाचं पीठ असेल तर तेही तुम्ही या इथे वापरू शकता. नॉर्मली आपण बेसनचे लाडू बनवताना ज्या पद्धतीने पीठ भाजतो सेम त्याच पद्धतीने हे जे पीठ आहे ते भाजून घ्यायचं आहे. ज्या कपने मी या इथे पीठ घेतलं होतं त्या कपाचा अर्धा कप या इथे मी तूप घेतलेलं आहे. तर तूप तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त नक्कीच करू शकता. जेवढं तुमच्याकडे तूप अवेलेबल असेल म्हणजे सपोज तूप कमी असेल तरी कमी तुपामध्येही लाडू तयार होतात. जेवढं तुमच्याकडे तूप अवेलेबल असेल आणि जेवढं तुम्हाला तूप आवडेल तेवढं तूप तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. तर सुरुवातीला हाय फ्लेमवरती हे जे पीठ आहे ते आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर तूप ॲड केल्यानंतर अगदी लो टू मीडियम फ्लेमवरती थोडं थोडं तूप ॲड करत हे जे पीठ आहे ते खमंग सुवास येऊपर्यंत आणि पिठाचा जो कलर आहे तो चेंज होईपर्यंत आपल्याला हलवत राहायचं आहे. सुरुवातीला जेव्हा आपण हे पीठ भाजतो त्यावेळी सर्व तूप पीठ शोषून घेतं आणि ते एकदम कोरडं होतं. त्यानंतर तुपाच्या ज्या गाठी आहेत त्या या इथे तयार होतात. त्यानंतर त्याही सेपरेट होतात. मग या स्टेजला आपण परत दोन तू दोन चमचे तूप ॲड करायचं. तूप ॲड केल्यानंतर पीठ थोडंसं ओलसर झाल्यासारखं या इथे आपल्याला वाटतं. त्यानंतर असंच एखाद मिनिट परतत राहिलो की आपलं जे तूप आहे ते रिलीज व्हायला सुरू होतं आणि आपलं जे पीठ आहे ते अशा स्वरूपाचं होत जातं. अशा पद्धतीचं पीठ जेव्हा तयार होईल तेव्हा आपलं जे पीठ आहे ते खमंग असं भाजलं गेलं आहे असं आपण समजू शकतो. तर या इथे तुम्हाला तुपाची जी आवश्यकता आहे ती या इथे संपलेली आहे, कारण आपलं जे पीठ आहे त्यानं तूप रिलीज केलेलं आहे. हळूहळू आपलं हे जे मिश्रण आहे ते पातळ होत जाईल आणि आपलं हे जे पीठ आहे ते या स्टेजला करपू शकतं. त्यामुळे आपल्याला लो फ्लेमवरती सतत परतत राह राहत हे जे पीठ आहे ते भाजून घ्यायचं आहे. तर आपल्या पिठाचा आलेला जो कलर आहे तो आपण या इथे पाहू शकतो. हा जो कलर आहे तो परफेक्ट असा आहे. आपलं जे पीठ आहे ते अशाच कलरवरती आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर आणखीन थोडंसं तूप या इथे रिलीज झालेलं आहे आणि आपलं जे मिश्रण आहे ते आणखीन थोडंसं पातळ झालेलं आपल्याला दिसू शकतं. तर या इथे गॅसची जी फ्लेम आहे ती एकदम लोच ठेवायची आहे, कारण हाय फ्लेमवरती आपलं जे पीठ आहे ते करपू शकतं. म्हणून आपल्याला लो फ्लेमवरती सतत हलवून हे जे पीठ आहे ते भाजून घ्यायचं आहे.
जर हे जे पीठ आहे ते व्यवस्थित भाजलं गेलं नाही तर लाडू टाळ्याला चिटकू शकतात, म्हणून आपल्याला व्यवस्थित हे पीठ भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर एका मोठ्या ताटामध्ये हे जे सर्व पीठ आहे ते मी थंड करण्यासाठी काढून घेते. तर या इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची, हे जे पीठ आहे त्याचं जे टेम्परेचर आहे ते आपल्याला मेंटेन करायचं आहे. जर खूप जास्त टेम्परेचर वाढलं तर आपलं जे पीठ आहे ते करपू शकतं. त्यामुळे फॅन खाली हे जे आपण भाजून घेतलेलं पीठ आहे ते आपल्याला थंड करून घ्यायचं आहे, जेणेकरून टेम्परेचर मेंटेन राहील आणि आपलं जे तूप आहे ते करपणार नाही. तर या इथे हे जे थंड होण्यासाठी मी फॅन खाली असंच ठेवून देते. त्यानंतर आपले जे ड्रायफ्रूट्स आहेत ते आपण बारीक करून घेऊयात. तर काजू आणि बदाम आपल्याला मिक्सरमध्ये एकदम फाईन असं वाटून घ्यायचं आहे, कारण मुलं ड्रायफ्रूट्स खात नाहीत, काहीही करून आपल्याला त्यांना ड्रायफ्रूट्स घालायचेच आहेत. तर मिक्सरमध्ये मी छान बारीक पेस्ट करून घेते आणि जे डिंक होता त्याचीही अशा पद्धतीने क्रश करून पूड करून घेते. ज्या कपने या इथे पीठ घेतलेलं आहे त्याच कपने एक कप मी साखर बारीक करून घेतलेली आहे. या इथे आपलं जे पीठ आहे ते फॅन खाली मी थंड करून घेतलेलं आहे. खूप जास्त कोमट किंवा गरम असं हे पीठ ठेवायचं नाही. पाच ते सहा मिनिटांमध्ये फॅन खाली हे जे पीठ आहे ते आपोआप थंड होतं, त्यामुळे खूप जास्त वेळ लागत नाही. तर सर्व पीठ एका ठिकाणी गोळा करून घेऊयात आणि त्या पिठामध्ये आपण ड्रायफ्रूट्सची जी पूड केली होती ती पूड ॲड करूयात. त्यानंतर क्रश करून घेतलेला डिंक, दोन ते तीन विलायच्या या इथे मी ठेचून घेतलेल्या आहेत आणि क्रश करून घेतलेली साखर यामध्ये मी ॲड ॲड करते. तर सर्व जे जिन्नस आहेत ते पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. तर साखरेच्या गाठी जशाच्या जशा पिठामध्ये राहू शकतात. साखरेचा गोळा डायरेक्टली तोंडामध्ये आल्यानंतर लाडूची चव व्यवस्थित लागत नाही, म्हणून आपल्याला साखर व्यवस्थित अशी पिठामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तर या इथे अगदी पेशन्स ठेवून चोळून चोळून आपल्याला हे जे लाडू आहेत ते वळायचे आहेत. त्यामुळे अशा पद्धतीने दोन्ही हातांनी आपल्याला हे जे लाडू आहेत ते क्रश करून घ्यायचे आहेत आणि मगच लाडू वळायचे आहेत. साखरेच्या गाठी गुठळ्या पिठामध्ये तशाच राहू शकतात, म्हणून आपल्याला दोन्हीही हाताचा वापर करून व्यवस्थित असं हे जे पीठ आहे ते रगडून घ्यायचं आहे. पारंपरिक पद्धतीने लाडू बन बनवताना दोन्ही हातांनी कोणतंही मिश्रण अशा पद्धतीने रगडूनच मगच लाडू बनवले जातात. तर एकमेकांवरती आपले दोन्ही जे हात आहेत ते अशा पद्धतीने रगडून हे जे पीठ आहे ते मऊसर असं करून घ्यायचं आहे, जेणेकरून साखरेचे गोळे आहेत ते व्यवस्थित पिठामध्ये मिक्स होतील आणि आपले जे लाडू आहेत ते वळताना व्यवस्थित असे आकार घेतील. मिश्रणामध्ये जर जास्त तूप झालं तर कोणतेही लाडू बेसनचे किंवा गव्हाच्या पिठाचे लाडू गोल आकार घेत नाहीत, त्यांचा आकार थोडासा वेडावाकडा होतो, पण हेल्दी असे हे लाडू आपले तयार होतात. तर आपल्या मिश्रणामध्ये थोडंसं तूप जास्त झालेलं आहे, त्यामुळे त्यांचा जो आकार आहे तो वेडावाकडा या इथे तयार झालेला आहे. तर सर्व मिश्रणाचे मी लाडू या इथे बांधलेले आहेत. लाडू थोडेसे थंड झाले की मी एक लाडू तुम्हाला मोडून दाखवते. तो आतमध्ये पर्यंत व्यवस्थित दाणेदार असा तयार झालेला आहे. तर असे हे healthy ladu तुमच्या मुलांसाठी तुम्ही एकदा ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.